आणि यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी येते, ती म्हणजे बाजार समित्यांनी बंद पुकारलेला आहे. उद्या म्हणजेच एकवीस ऑगस्ट रोजी बाजार समित्यांनी बंद पुकारलेला आहे. तर व्याप-, राज्यव्यापी लाक्षणिक बंद जो आहे तो देखील पंचवीस ऑगस्टला असणार आहे. सेस आणि मुद्रांक शुल्क विरोधात व्यापाऱ्यांनी हा बंद पुकारलेला असून मागणी मान्य न केल्यास बेमुदत बंदचा इशारा देण्यात आलाय. तर तिप्पट आकारले जाणारे मुद्रांक शुल्क रद्द करा अशी मागणी या व्यापाऱ्यांनी केली आहे. सेस मुद्रांक शुल्क विरोधात व्यापाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे, त्यामुळे उद्या बाजार समित्या बंद असणार आहेत. त्याचबरोबर पंचवीस ऑगस्टला व्यापाऱ्यांनी राज्यव्यापी लाक्षणिक बंद पुकारलेला आहे. सेस आणि मुद्रांक शुल्क विरोधात हा बंद पुकारण्यात आलाय, त्यामुळे मागणी मान्य न केल्यास बेमुदत बंदचा इशारा देण्यात आलेला आहे. तर तिप्पट आकारले जाणारे मुद्रांक शुल्क रद्द करा अशी मागणी या व्यापाऱ्यांनी केली आहे. सरकारनं बाजार समित्यांमध्ये अन्नधान्य नियमन केलं, त्याचं स्वागत आहे आणि त्यामुळे शेत
जर बघितलं तर पाच जूनला केंद्र सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि त्यानुसार शेत आहे तो बाजार समितीच्या आवाराच्या व्यतिरिक्त कुठंही विकू शकतील शेतकरी, अशा प्रकारचा तो निर्णय होता, ज्याचं स्वागतही झालं मात्र टीकाही झाली. तर याच निर्णयाच्या विरोधामध्ये बाजार समित्या ज्या आहेत पूर्ण राज्यामध्ये, पुण्यासारखेच नाही तर महाराष्ट्रामध्ये जवळपास तीनशेच्या वर, तर त्यांचं असं म्हणणं आहे की यामुळं बाजार समित्या या आर्थिकदृष्ट्या अडचणीत येणार आहेत आणि याचा निषेध म्हणून उद्या म्हणजे शुक्रवार एकवीस तारखेला बाजार समित्यांमध्ये कामकाज होणार नाही असं यांचे जे नेते आहेत राष्ट्रवादीचे दिलीप मोहिते यांनी जाहीर केलेलं आहे. परंतु दुसरीकडं व्यापारी जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा निर्णय चांगला असला तरी व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं हे अडचणीचं होणार आहे, कारण व्यापाऱ्यांकडं बाजार समितीच्या आतमध्ये जे व्यवहार होतात त्यावरती सेस घेतला जातो आणि हा सेस हा फक्त वन टाइम नाहीये तर तो अनेक ठिकाणी घेतला जातो, जिथं मालाची खरेदी होते तो तो जिथं आणला जातो आणि जवळपास पुण्यासारख्या बाजार समितीतून वीस कोटी तर महाराष्ट्रातून जवळपास तीनशे कोटी इतका सेस जमा होतो, तर तो रद्द करावा आणि म्हणून व्यापारी सुद्धा याचा विरोध करतायत आणि त्यांचा जो लाक्षणिक बंद आहे तो मंगळवारी पंचवीस ऑगस्टला आहे.
हम्म हम्म.
म्हणजे याचं विशेष असं आहे की एकीकडं बाजार समित्यांमधले जे शेतकरी किंवा हे आहेत ते लोक उद्या बंद करतायत एकवीस तारखेला आणि व्यापारी जे आहेत ते पंचवीस तारखेला.
अगदी बरोबर आहे. आणि त्यामुळे आता या बाजार समित्यांशी प्रशासन काय संवाद साधतंय आणि नेमकी आता भूमिका बदलली जाणार आहे याविषयी आपण अपडेट्स घेत राहणार आहोत. अद्वैत, सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.
ब्रे आणि आता आणखी एक ब्रेकिंग बातमी आहे, ती म्हणजे नांदेड गुरुद्वारा प्रकरणी सुप्रीम कोर्टामध्ये आज सुनावणी होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांचं सरकार असताना त्यांनी चार गुरु विश्वस्तांची या गुरुद्वारामध्ये नियुक्ती केलेली होती. गुरुद्वारा प्रबंधक कमिटीच्या कायद्यानुसार राज्य सरकार गुरुद्वाराच्या कामकाजात हस्तक्षेप करू शकत नाही असा दावा याचिकाकर्त्यांनी केलाय. औरंगाबाद उच्च न्यायालयानं फडणवीस सरकारनं केलेल्या नियुक्त्या रद्द केलेल्या होत्या आणि या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात आव्हान याचिका दाखल करण्यात आलेली होती. याचिकांची सुनावणी पूर्ण झालेली असून आज अंतिम निर्णय येणार आहे. आणि यानंतर बातमी पाहणार आहोत, गुरुपरब निमित्तानं सुवर्ण मंदिरामध्ये भक्तांची गर्दी पाहायला मिळतीये. आज तिथं भक्तांची गर्दी झालेली आहे. तर प्रकाश उत्सवानिमित्तानं भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. कोरोना लवकरात लवकर आपल्यातून नष्ट व्हावा यासाठी प्रार्थना देखील भाविकांकडून करण्यात येते. सुवर्ण मंदिरावर काल नयनरम्य रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. तर रात्री आठच्या सुमाराला आकर्षक आतिषबाजी सुद्धा झाली. आणि या बातमीचा आता या बुलेटिनमध्ये वेळ झाली आज इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा News eighteen Lokmat.